असं नाही वाटत का आपण जास्तच खेड्यात आलोय चालायचं बाबा सोयरिगीसाठी जायला लागते एवढ्या खेड्यातले पोरगी तिकडे नेऊन पुण्यात सोडले मग मध्येच काय व्हायचं सुदरन आपण खेड्यातलंच होतो आधी बरोबर या नमस्कार राम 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 या बसा बसा आई अई या बाहेर या पुला काय आठ प्रवासाला काय अजिबात ऊन जास्त आहे फक्त हा तर आमचा रोड पण जरा खराब चला त्यातले तर बर आहे धूळ फोपाटा राहणारच थोडीफार माणसाला एक दिवस मातीतच जायचं हांना बर गा का मला एक तर आजचे दिवस सुट्टी आणि आज रायवारचा शेवट जेव्हा मला निघावं लागेल गडबड करा थोडी चला सुट्टी नसती का अजाबद्दलच शनिवारचा हाफ डे असतो आणि रविवारी फुल डे सुट्टी असते मग कसं करता आता हे कसं करता म्हणजे घरूनच आजकाल सगळं बऱ्यापैकी चालतं बरं चांगलं जॉब चांगला आहे म्हणा मग तुमचा आय टी पार्कला कसा असतो पाणी ना सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग चांगलं ब्याण्णव टक्के होते

ग्रॅज्युएशन मी पंधरावी झाली हो कशातून केली सायन्स मध्ये वा वा मग ते लँग्वेज केलं जमन जॉब करू शकते हो नाही म्हणजे जा, त्यांची इच्छा बरं का कसं आहे पुण्यात फ्लॅट घ्यायचा म्हणला ते या दोघांची साथ असली ना थोडं सोपं जातं करीन ना जॉब ते काय अडचण नाही एवढं शिक्षण चांगले मार्क आहेत तिला अन्ना मला बोलायचं बरं यांना काय असेल ते बाजूला जाऊन बोलू द्या चालतंय काय हरकत नाही दर तू बाकी काही म्हणा जोडले चांगलं आहे चांगले, चांगले काय तुम्ही बोला तिथे मी आहे इथे जा बोलायच होतं हा बोला ना ते कसं आहे गावाकडे झाले असलं तर आजकाल सगळं मॉडर्न अपडेट झालेलं आहे हो। uh, कुठे श्रीगोंद्याला कॉलेज होतं का हो काही गावाकडे हो। तर शाळाच असेल ना दहावीपर्यंत हो दहावीपर्यंत तिथंच केलं आणि बाकीचं कॉलेज श्रीगोंद्याला केलं ग्रॅज्युएशन करताना कुणी आवडलं असेल कुणावर प्रेम असेल तर आधीच सांगा परत लागल्यानंतर तीच पुढे यायचं माझ्या नाही असं काही नाही आजकाल असं होतं म्हणून सांगितलं हो पण असं काही नाही मी कंपनीत काम करतो जॉब करायला आवडेल का हो करेल करेन हो आणि मग आता पुढं बरं माझ्याकडे बघून काय वाटतंय म्हणजे एकंदरीत जॉब वगैरे सगळं चांगलं आहे मला ऐंशी हजार पेमेंट पण आहे आणि कदाचित ते जसं जसं कंपन्या बदलेल तसं वाढत पण जाईल म्हणजे मी पुढचं हाव नाही दाखवत पण रिॲलिटी असेल ती सांगतो शेवटी किती केलं ती खाजगी पण आजकाल सगळे कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचे सगळे खाजगीतच जॉब आहेत ठीक आहे काय करणार नाही ना मग तुम्हाला म्हणजे इत, मला कसं घरच्यांच्या समोर नकार नंतर येण्यापेक्षा मला आधी स्पष्ट सांगितलं ना जरी प्रेम असेल ती पण सांगितलं तरीही चालेल काही नाही प्रेम वगैरे काही नाहीये पण घरचे जर हो बोलत असेल तर मग माझं पण असेल फक्त घरच्यांच्या मर्जीवरती म्हणायचं हो चालेल ना काय अडचण नाही मला आपण एक सेल्फी घ्यायचा का कसं मी कुणाला भेटलोय ती छान वाट मला एखाद्याने विचारलो लग्न आधी मग घरच्यांना काय असेल तुम्ही बोला हो घरचे बोलतील तेच माझा निर्णय असेल माझ्याबद्दल काय विचारायचं असेल तरी विचारून घ्या नाही काही नाही आता आहे घरच्यांनी ठीक आहे चला चला हो झालं सगळं बोलणं तुमचं हा काय शंका नाही ना आता आता मुलीलाच विचारतो मी नंतर कसं <laughs> आहे का यांचं मन जुळणं महत्वाचं आहे माझी काय अडचण नाही मला शब्द बाहेर नाही तुझं काय म्हणणं तुम्ही जे म्हणाल तेच काय अडचण हो चालतंय मग हे कोण बर मित्र आहे माझा अच्छा बरोबर कसं आहे आहे का आता ह्यांची पाटापाटी तर झाली महत्वाचं काम झालंय पण काही गोष्टी ना क्लिअर बोलून असं या माणसाने बरोबर आहे बोला ना बोला लग्नाचा विषय आहे गाठ बांधायची तेव्हा कसं आहे माहिती आहे का आम्हाला आहे ना देणे घेण्याची काही अपेक्षा नाही सरळ सरळ सांगू दे आहे की नाही आजीबाई पण आमचा यो पर्ग आहे का यो झाला आहे सॉफ्टवेअर इंजिनियर नाही म्हणलं तरी त्याला शिक्षणाला पाहण्यासारखा पैसा आम वाचलाय आम्ही तेव्हा आमची एकच इच्छा आहे व लगीन आपलं थाटामाटत करून द्या आणि नाही म्हणलं तरी दहा लाख रुपये हुंड्यात घेऊ आम्ही दहा लाख हुंडा हा <laughs> त्यांच्या शिक्षणाचा ह्याचा काय संबंध नेमकं दहा लाखाचा म्हणाचा असं कसं हा नोकरदार पर्ग आहे साठ सत्तर हजार पगार महिना इन घरात लाखात पगार जाईन पुढं फ्लॅट बीट स्वतःचा समजा घेतला कि किंवा घेईन पुढं पोरगी तुमची पॅग बंद खोलीत राहीन ना ऊन नाही का वारा नाही असं काय करता लागत तुम्ही कसं आहे माहितीये का आमचा पोरगा सॉफ्टवेअर इंजिनियर या याकाच एक पोरी माग लागल्या होते आमच्या अहो नाही नाही ती स्थळ यायची पण कसं आहे आपली जुनी ओळख होती तुमची जी पण काही केलं ना तरी तुम्हाला दहा लाख होतून उठा आणि चालतं व्हायचं आलं त्या वाट्याने शिस्तीत दादा काय आहे सरळ सळ तोंड दहा लाख रुपये मागते ते आणि आधी बोलले होते आम्हाला काही नाही फक्त बघून घेऊ द्या आणि आता यांच्यात डिमांडच वाढायला लागलेत पार हे बघा तुम्ही तुमच्या पोराला शिकवले ते तुमच्यासाठी शिकवले तुमच्या पोरा सावले तर म्हणून शिकवले त्याचं आमचं काय घ्याय दे तुम्हाला जर नव्हतं शिकवायचं नव्हतं पुढे जर हे करायचं तर आम्हाला कशाला त्रास देते तुम्ही दादा मला हे लग्नच नाही करायचं एवढा अपमान असतोय आम्हाला दारात बोलून तुम्ही सरळ सांगायचं ना लग्नच नाही करायचं लग्न नाही करायचं म्हणजे तुम्ही पैसे घ्या आमच्याकडनं मग तिला आजकाल कोणी हुंडा सुद्धा मागत नाही उलट पुरीला लक्ष्मी सारखं मानितात उलट तिच्या घरी जर तिच्या जायचं असेल तर उलट तिला घेऊन येतात आनंदाने आणतात आणि तुम्ही आमच्याकडे पैसे मागतात याचा अर्थ म्हणजे तुम्ही सरळ सरळ पुरीला विकत घेत्या दादा त्यापेक्षा मला हे लग्नच करायचं नाहीये मी काय म्हणते हा शेतकरीच आहे ना किती कमी असणार आहे कारण गाय आहे त्याच्याकडं याच्यासोबत मी जर लग्न केलं ना गावातच राहीन मी तुमच्या डोळ्यासमोरच राहीन तुम्ही याचा पण विचार करा आणि शेतकरी माणूस आहे तो, तो हुंडा मागायचा नाही कारण त्याला मुलगी म्हणजे दुसऱ्याची मुलगी आपल्या घरी आलेली ही लक्ष्मीच तुम्ही तू तो तोडला म्हटली की याच तुझी ओळखच नाही ओळख नाही मी अशी कधी म्हणाले ओळख नाही म्हणजे तू आधी चालू काय चालू बिलो काही नाही आम्हाला याच आमचं संस्कार असे दिलेले नाही आम्हाला ते दिसतंय आम्हाला तुम्ही जास्त बोलू नका अजून काय मी तुमच्या सुन झालेले नाहीये नाहीये हे बघ बाळा कुठे शेतात काम करते इकडे मस्त घरात बसायचं एसी लावून एसी पण आमच्या कोणाच घ्याय का नाही दादा एवढं दबावत राहण्यापेक्षा आणि एवढं ओरच करून बोलण्यापेक्षा मला ना हे लग्नच नको मी उन्हात काम करायला मला काम करायची काय लाज वाटणार नाही मी नवऱ्यासोबत उन्हात काम केलं मला आवडेल पण असं एसी मध्ये बसून असं मला बिलकुल आवडणार नाही आणि चार टाइम ते मतं कुठून द्यायचा आपली परिस्थिती एवढी का ए, ती नाही म्हणते हे बघ बाळा ह्या गोष्टी आहे ना आमच्या मोठ्या माणसांच्या दहा लाख नाही जमत तुमच्या जेणे सात लाख नाही तर आठ लाख ठरवून टाकू आपण लग्न एवढं काय हा पैशासाठी काय आम्ही एवढं लाचार झालो कसं पडतो तुम्हाला दहा नाही आठ नाही सात द्या तुम्ही काय बोली लावता काय माझी हे बघा मला नाही नको नकोय हर्ष तू माझ्याशी लग्न करायला तयार काय ते सांग ना तुझं ह्यांची काय हरकत असाय तयार आहे मला अशी एवढा अपमान करायचं होता तो बोलाव ना कशाला आम्हाला इथं एका चढी एक स्थळ पडल्या बघा जा बोली लावताना मला एका चढत पडले हे बघ दादा मी जे काही बोलले ना ते रागरागतच बोलले पण मग हे गोष्ट खरे की आपण हुंडा एक रुपया पण द्यायचा नाही तरच माझं लग्न लावायचं तो चालतंय ना ठीक आहे आता हे ते काय करायचं आहे का तुला तुम्हाला जर पसंत असेल तर मग माझी काय हरकत नाही त्याच्याबद्दल सगळं माहिती मला काय अडचण नाही तुझं काय म्हणणं आहे माझं काय नाही त्यांना जर त्याच्याकडे कधीच बघितला नाही पण तुला योग्य वाटेल ती मी आहे तयार जर नसेल तर माझं काय का नाही नाही काय अडचण नाही मग एक काम कर तुझ्या घरच्यांना घेऊन ये पुढलं बोलणं काय असं बोलणी करू आपण मी चालते तुम्ही घरच्यांना घेऊन चला चाल, येऊ का मग ओके चाल कुठं जाते तू आता जा मग